जीवनामध्ये जेव्हा ईश्वराने ही सृष्टी निर्माण केली, सृष्टी निर्माण केल्यावर विज्ञानही सांगतं आणि आपलं शास्त्रही सांगतं, दोन्ही बघितलं ना तर एकच आहे बरं का. फक्त वर वर अभ्यास केल्यामुळं लोक विज्ञानाला वेगळं म्हणतात. आपल्या क्षेत्रातल्या लोकांना म्हणजे संप्रदायात लोकांना विज्ञान जास्त माहीत नाही, म्हणजे खोल अभ्यास नसतो, त्याच्यामुळे ते म्हणतात की हे क्षेत्र वेगळं आहे आणि विज्ञानवाल्यांना ह्याचा अभ्यास माहीत नाही, म्हणजे ह्याच्यात खोल जात नाहीत ते. कारण जीवन इतकं छोटं आहे की तुम्ही सगळा अभ्यास करू शकत नाही. करू शकता का अठरा पुराणाचा अभ्यास, सहा शास्त्राचा अभ्यास तुमच्या जीवनात होते का? काय काय आहे आपल्याकडे? सहा शास्त्र, अठरा पुराण, चार वेद, उपनिषद, पुन्हा भागवत, ज्ञानेश्वरी आणि हरिपाठ. आपण तीनवरच चाललो सध्या. आपण सगळे किती विषयावर चालतो? हरिपाठ, ज्ञानेश्वरी आणि भागवत कथा. बाकीचं तर आपण बघत नाही, उठून बघतही नाही, आपल्याला कळतही नाही. त्याचा अभ्यास करावा लागतो, एखाद्या गुरुकडून त्याची संता घ्यावी लागते, संहिता, तेव्हा ते पदरी पडतं. तेही कठोर, त्याचा किती अभ्यास करावा लागतो, एक एक वेद इतका इतका आहे. शक्य आहे का आपल्या जीवनामध्ये तेवढा अभ्यास करावं कधी, मग त्याचं आचरण करावं कधी? नाही होते आपल्याच्यानं. खूप जीवन छोटं आहे आणि त्या मानानं एक एका संतांनी तर असं म्हणलं, मी ऐकलं यूट्यूबमध्ये म्हणजे कीर्तनात एका, की ह्या शास्त्रांना जंगल म्हणलं त्यांनी. जंगल इतकं जाळ आहे, जंगलात गेल्यावर कसा माणूस भटकतो, कुणीकडे गेला कुणीकडे जातो, त्याला रस्ता जर नसेल जंगलामध्ये तर रस्ता सापडतो का आपल्याला? आपण कोणती ना कोणती पायवाट बघून बाहेर निघण्याचा प्रयत्न करतो. तसं घनदाट जंगल आहे म्हणे हे शास्त्र. मग हे आपल्याला कळत नाही, पण अनेक संतांनी कृपा करून आपल्यावर त्याच्यातला सार त्याच्यातला सार शेवटी सार झालं भागवत. व्यासांनी जे शेवटचं सार काय केलं? भागवत. भागवत ही अशी कथा आहे की तिच्यामध्ये अनेक पुराणातल्या कथा आहेत मिक्स, सगळ्या पुराणामधल्या थोड्या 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 महत्वाच्या महत्वाच्या घेतल्या. मग भागवतही जर करायचं म्हणलं की त्याला सात दिवस लावावं लागतं, महिनाभर दोन महिने असं ऐकावं लागतं आपल्याला. एका दिवसामध्ये भागवत सुद्धा आपल्याला होत नाही. जीवन तर क्षणभंगुर आहे, असं नाही की ते महिना दोन महिने जरी आपल्याला ह्या आयुष्यामध्ये किती गणना आहे आपली? शंभर वर.
अल्प आयुष्य मानव देह, अल्प आयुष्य मानव देह, शब्द गणले त्यास रात्र काय, शब्द गणले त्यास रात्र काय.
मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय. काय भजनाची उरले पाहे गा, काय भजनाची उरले ते पाहे गा. राम राम स्मरावे, राम राम स्मरावे, राम राम स्मरावे, राम राम स्मरावे.
अल्प आयुष्य मानव देह, शतगणिले अर्धरात्र खाय, आणि काय मग भजनाशी उरले पाहेगा. आणि म्हणून राम राम स्मरा आधी. एकतर हे जीवन आहे शंभर वर्ष दिले आपल्याला, शतगणना म्हणजे शंभर वर्षाचं जीवन, त्याच्यातलं अर्ध तर झोपीतच जाते आपल्याला. म्हणजे रोज झोपतो की नाही, रोज रात्री आपल्याला झोपलंच पाहिजे. मग रोजच्या झोपीनं अर्ध झोपीत गेलं, उरलं अर्ध, अर्ध्यातलं पंचवीस टक्के व्याधीमध्ये गेलं, रोग पीडा, दुखणं, हे दुखतंय ते दुखतंय, हे दवाखाना करा ते करा ते करा ते करा, म्हणजे देवावरचं चित्त निघतंय आणि दवाखान्याकडे लागतंय. दवाखान्याकडे म्हणजे शरीराकडे लागतंय. दुखतंय कुणाचं दुखतंय? शरीराचं दुखतंय. रोग पीडा कुणाला होत असते? आपल्या शरीराला. मग शरीराला मग उरलं काय? किती उरलं तुम्हाला? बरं उरलं समजा पंचवीस टक्के उरलं, आणि तेही कसं आहे, क्षणभंगूर.
जे आहे त्याचाही क्षणभंगुर नाही भरवसा. म्हणजे आपल्याला एक घास गिळे इतकी सुद्धा आपल्या हातात सत्ता नाही, कधी घेऊन जाईल. गुचकी लागली आणि गेला. कितीतरी लोकांचं असं जीवन आहे, नुसतं गुचकी, पाणी पिऊ लागला गुचकी लागली.
आळस जांभाई आणि खोकला इतका वेळ वाया
ते नाम घेताना घालायचं नाही तो वेळ, पण जीवन तुम्ही म्हणतात बरोबर आहे, पण ते नामासाठी सांगितलं की नाम घेताना इतका वेळ वाया घालायचा नाही. तुकाराम महाराजांचा फक्त जांभाळी इथलाच वेळ वाया जात होता, बाकी चिंतनात जात होता. म्हणजे स्मरण करत होते विठ्ठल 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 विठ्ठल, त्याच्यात जात होता. पण क्षणभंगुर नाही भरोसा, म्हणजे एक सेकंद आपल्या जीवनाचा काही भरोसा नाही. मग आपण उद्या करू परवा करू म्हणतो, हे कर म्हणणं म्हणजे व्यर्थ आहे ना आपलं. काही कोणतीही गोष्ट आपण जे उद्या करू परवा करू, उद्याचा काय भरोसा? क्षणभंगुर, क्षणाचा भरोसा नाही तर उद्याचा काय भरोसा नाही, काही भरोसा नाही. म्हणून काय सांगितलंय की वाहिला निघ, झडझडूनी वाहिला निघ आणि भक्तीची पाठी लाग.
ज्ञानेश्वर माऊलींनी लिहिले की तू तुला जसं कळालं की हे जीवन क्षणभंगूर आहे, हे जीवन क्षणभंगूर आहे, कळाल्या कळाल्या काय कर, तू वेळ वाया न घालवता ह्या रस्त्याला लाग. लागतो आपण, लागलोही आहेत. जेवढे इथं आलोत हे तर आपण लागलेलेच आहेत समजायचं. कारण जे रस्त्याला लागले नाहीत, ज्यांच्यावर संत महंतांची कृपा नाही, ते मंदिरात येऊच शकत नाहीत. आपण बघतो ना किती आहेत आता महातपुरीत, एवढेच लोक आहेत का? या मंदिरात आहेत इतकेच लोक आहेत का महातपुरीत? होय बाबा, आहेत की नाही? आता बघा तुम्ही एवढं वय झालंय, कंटाळा करून घरी बसला असतात तर दोन शब्द कानावर पडतात आणि हा वेळ तुमचा काय आहे, सत्कारणी लागतो, कारणी लागतो. मला उपदेश, मी काही तुमच्यापेक्षा मोठी नाही बाबा, मी पण नवीन आहे, पण तुम्हाला मी सांगणं म्हणजे हे उलट आहे. मी हे सांगायसाठी पण नाही आले. मी जे इथं उभी आहे ना बाबा, मी जागा राहण्यासाठी आले, मी स्वतःला. तुम्हाला माझ्या संग संग तुम्ही जागे होत असाल तर व्हा. जागा रे भाई नो जागा,
सावध होनी भजनी लागा, सावध होनी भजनी लागा.
सावध होऊनी भजनी लागा. सावध होऊन आपण आपण भजनाला लागलोत, पण अजून आपण काही काही जण सावध नाही आहेत. निश्चित सांगते मी, आपण जर सावध असू तर जो आपण आज अभंग घेतलाय ना, ह्या नामाचं महत्व आपल्याला कळून आपला खंड पडला नसता. पण खरं सांगा सगळेजण, अखंड नाम चालतंय का आपलं? मी तुमच्यातलीच आहे, मी काही इथं उभी आहे म्हणून नाही, आपण एकच आहे, तुम्ही आणि मी. मी इथून सांगाल आणि तुम्ही तिथून साथ करायला, एकच आहे, काही फरक नाही. नाम बाबा अखंडित नामचिंतन आहे का आपलं? नाही. म्हणजे अजून आपण सावध नाही. आजचा अभंग आपल्याला हेच सांगणार आहे की आपल्याला नामचिंतन कसं करायचंय. आता खूप कमी वेळ आहे आपल्याकडे आणि या कमी वेळामध्ये आपल्याला नामसाधना कशी करायची आहे. मग ज्यांना कळालं, आता काही लोकांना कळालं, किती किती संख्या आपल्या भारताची माहिती आहे का आता? भारताची लोकसंख्या हा एक्केचाळीस कोटी.
एक चाळीस एक चाळीस एकशे एक्केचाळीस एक्केचाळीस कुठं नाही, एकशे
एकशे चाळीस.
एक कोटी एक्केचाळीस.
एकशे एक्केचाळीस कोटी. बघा आता याच्यातले किती लागले असतील ह्या मार्गाला, किती लागले असतील, एक विचार करायची गोष्ट आहे. आपल्या गावाहूनच हिशोब करू आपण. आपल्या गावाची लोकसंख्या दोन हजार तरी असतील की नाही? जास्त असेल. दोन हजारापैकी तर दोनशे तीनशे माणसं आहेत, पाचशे धरा ह्याच्याहून मग एवढे मार्गाला लागलो आपण. आता तिथं माऊलींची एक ओवी आहे, पण मला ते ओवी पाठ नाही, की ह्या भक्तीच्या वाटेवर असताना
प्राप्तीची या पहिलं तिरी,
प्राप्तीची या पहिलं तिरी निघताती कोटीवरी, पण पोहोचतात त्याच्यातले एक दोनच.
पहिलं तिरी निघता ती कोटीवरी.
उपाईला निघायचे,
हा बरोबर आहे, बरोबर आहे. मी पण वाचली होती, पण ती आता मला पण तुमच्यासारखी सांगता येणार नाही, म्हणून मी सुरुवातच केली नाही, कारण अर्धी चुकती म्हणून मग मी सुरुवातच करत नाही.
उपाईला निघायचे.
जेव्हा अभ्यास होईल, ईश्वर कृपा करेल तेव्हा करील, जोपर्यंत कृपा नाही, पण जेवढं कळालंय तेवढं आपण सांगण्याचा प्रयत्न करू. की कोटीवर जर लोक निघतात तर कोटीवर निघाल्यानंतर त्याचे फक्त मोजके काही चार दोन लोक त्या अवस्थेला पोहोचतात. मग एक यासाठी एक दृष्टांत दृष्टांत घडवलेला आहे, दृष्टांत सा-, त्या विचारसागरामध्ये, की आता आपले हे कसे हरिबाबा आहेत समजा, असेच एक वयोवृद्ध एका मठावर बाबा होते आणि त्यांनी त्यांच्या आता बघा हे बाबा इथं आहेत म्हणजे संजीवन समाधी आहे, म्हणजे हे तुमच्यासाठी आज आहेत, यांची सत्यता पण आहे, फक्त आपण त्याच्यावर विश्वास टाकून काही करत नाही. विश्वास टाकून केलं तर त्याची प्रचित पण येते माणसाला. तर तसं ते एका ठिकाणी एका मठावर समाधीस्थ होते एक बाबा, आणि वयोवृद्ध झाल्यानंतर त्यांचं देहावसान झालं, समाधी घेतली त्यांनी. मग समाधी घेतल्यावर आता कारभार करण्यासाठी कोणी पाहिजे का नाही, म्हणून त्या गावातले लोक म्हणू लागले की बाबा बाबा होते तोपर्यंत सगळं आपलं नियोजन होतं, कीर्तन भजन किंवा गावातलं काही समाजकार्य मिळून ते करायचे, सगळं नियोजन करायचे त्यांच्या ह्याच्यामध्ये. मग आता हे नियोजन करायला कोण करावं, मग गावामध्ये असा कोणी योग्य माणूस त्यांना दिसला नाही, म्हणून त्यांनी शोध लावला की हे बाबा कुठले होते. आता आपले बाबा कुठले, काशीचे होते असं ऐकले आपण, तसं ते पण तिकडचे हरिद्वारकडचेच होते, काशीकडचे. मग तिकडचे असल्यानं काय केलं, त्यांच्या जे त्याला गुरुघर म्हणायचं आता त्यांचं ते मूळ घर, त्या गुरुघरी त्यांनी निरोप पाठवला की बाबा असं असं तुमच्या इथून आलेले जे संत होते त्यांनी आमच्या गावाची सेवा केली, आमच्या इथं राहिले, पण आता ते समाधीस्थ झाल्यामुळे आता आम्ही त्यांच्या गादीवर बसण्यासाठी योग्य व्यक्ती शोधत आहोत, पण आम्हाला योग्य संत काही दिसत नाही, तर उपाय सुचवा. त्यांनी म्हणले ठीक आहे आमच्याकडे आहेत, आम्ही तुम्हाला पाठवून देतो. आणि त्यांनी किती पाठवले, एक हजार माणसं. किती पाठवले, एक हजार माणसं पाठवले तिथून, म्हणजे सगळे ऋषी मुनी माणसं, म्हणजे गावातले नाही, गादीवर बसण्याच्या योग्यतेचे एक हजार ऋषी मुनी पाठवले. येऊ लागले ते. येता येता काय झालं की एक दिल्लीपर्यंत आले असतील समजा, तेव्हा काही विमानं किंवा रेल्वे नसतील, पायी येत असतील, नाही दिंडीने येत असतील, आरामशीर येत असतील थोडे. दिल्लीपर्यंत आले तर त्या एक हजारामधले तीनशे माणसं आजारी पडले रस्त्यानं. हिव ताप, थंडी, खोकला, काहीतरी सर्दी किंवा साथीचा रोग म्हणा, आता काल परवा कोरोना आला होता तसा, आणि त्याच्यामध्ये तीनशे लोक गेले. दुसरा मुक्काम, तिसरा मुक्काम करत जरा पुढे आले. पुढे आल्यानंतर तिथं बी एक गाव होतं आणि त्या गावामध्ये तेव्हा ते प्लेग नावाचा रोग होता आधी, आता नाही आहे प्लेग. आपल्या मला वाटतं आता स्वातंत्र्याच्या काळापर्यंत होता. आता आपल्या स्वातंत्र्य लढाईमध्ये प्लेगचं नाव आहे इतिहासामध्ये, दहावीला धडा आहे प्लेग. जुन्या माय, आता जुन्या म्हाताऱ्या आजींना माहीत असेल, आजी नबीजीने सांगितलेलं, ताप यायची, काकामध्ये अशी गाठ यायची आणि ते मरून जायचं, त्याला इलाजच व्हायचा नाही. पूर्ण आपल्या महाराष्ट्रामध्ये एकच दवाखाना होता म्हणे पुण्याला त्याचा, तिथं जर तो माणूस गेला तर वाचायचा, नाही तर वाचत नव्हता. घराचे घर, गावाचे गाव वस पडले. कशानं व्हायचा तो रोग माहिती आहे का? उंदरावर पिसा व्हायच्या. आपलं उंदीर असते ना, उंदरावर पिसा व्हायची, ती पीस माणसाला चावली की तसा व्हायचा. मग नारू नाही, नारू वेगळा. नारू हा त्वचा रोग मध्ये शरीरामध्ये तो नाडीसारखा दोरा असतो नारू म्हणजे, आणि त्याच्या पण गाठी होत होत्या, पण नारू वेगळा आणि प्लेग वेगळा. मग हे प्लेग झाला की आपले गावकरी लोक बाबा काय करायचे?